नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. बघू शकता तुम्ही इथे ओली करंदी आहे. मी ओली करंदी घेऊन आले मार्केटमधनं सकाळी. ती बारीक असते ना छोटी करंदी, ती आहे ही. त्यानंतर इथे मी वांगी घेतलेली आहेत, तीन छोटी वांगी आहेत मीडियम आकार करणार आहोत. ही करंदी घालून म्हणजे करंदी आणि वांग ह्याची आपण भाजी करणार आहोत सुकी. सुकी म्हणजे जरा अशी फतफतीत करणार आहोत. त्यासाठी इथे मी घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मीठ, इथे आहे तेल, इथे आहेत आपले काही सुके मसाले. त्याचबरोबर इथे आहे ना आपण आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोड्या मोठ्या आहेत त्या, आणि थोडंसं इथे आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हे आपल्याला नंतर चेचून घ्यायचं आहे. आता त्याआधी आपण काय करूया, त्याआधी आपण ना करंदी साफ करून घेऊया. पण त्याआधी माझ्या चॅनलवरती जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. रेसिपी आवडली ना तर एक लाईक नक्की करा. काय करूया, थोडी थोडी घेऊन साफ करूया. तर मी तुम्हाला आता दाखवते इथे कशी करंदी साफ करायची ते. हे बघा, दिसते. हे बघा, पहिले काय करायचं, असं डोकं काढायचं, नंतर असे सालं काढायची, म्हणजे त्याचे जे कवच असतात ना ते, हे बघा अशी मस्त पांढरी शुभ्र हे बघा दिसते ना कुठे. हे बघा, पाहू शकता तुम्ही इथे करंदी आपली साफ झालेली आहे. हे बघा, आता ही दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. मी पॅन घेतलं, जी ज्या पॅनवरती मी नेहमी मासे फ्राय करत असते ना तो पॅन घेतला आहे आणि तो चांगला तापलेला आहे. त्यानंतरच मी तेल इथे घेतलेलं आहे. तर तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तेल तापले, जरा मोबाईल मी लांबच ठेवते ना. त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला आहे ना कांदा. आता कांदा बारीकच चिरा. थोडीशी एक मिरची घेतलेली आहे छोटीशी हिरवी, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घाला. आपण आता काय करूया, पूर्ण ना कांदा चांगला असा मऊ पडेपर्यंत परतून घेऊया. कांदा आपला ना चांगला परतून झाला की मग चेचलेलं आलं लसूण घालायचं. कधी पण ना सुके म मासे असू दे किंवा आपलं ओले, तर लसूण जास्त घालायचा, त्याने चव छान येते माशांना. टोमॅटो छोटाच होता तो टोमॅटो आपला परतून झालेला आहे. तर आता आपण ना सुके मसाले यामध्ये घालूया. मी काश्मीरी पावडर घातली, लाल तिखट घातलं आहे, थोडी हळद, तुम्ही तुमच्या चवीनुसार मसाले वापरू शकता, धने पावडर, इथे थोडा गरम मसाला, आम्हाला तिखट लागतं म्हणून थोडा मसाला आणखी घालते. आणि आमचा मसाला तिखट नाही आहे, कमी तिखटवाला आहे. तुमचा तिखट असेल तर तुम्ही कमीच घाला. आपण आता हे सर्व मसाले ना असे परतून घेऊया. आणि हो, तुम्ही बनवलेला मसाला तिखट असेल तर कमी घाला बरं का. आम्ही यावर्षी मसाला ना कमी तिखटवाला केला आहे, त्यामुळे थोडा जास्त घातलेला आहे. आपले इथे मसाले चांगले परतून झालेले आहेत. आणि हो, कोथिंबीर तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही मसाल्यांमध्ये घाला. स्वच्छ अशी धुतलेली करंदी आपण घालूया मसाल्यांमध्ये. हे बघा, ती पण मी व्हिडिओ टाकलेले आहेत यूट्यूबवरती, जाऊन बघा तुम्ही माझ्या चॅनलवर, Pramila's world म्हणून माझ्या चॅनलचं नाव आहे. यूट्यूबवर प्रमिला तेलंग सर्च करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ शेअर करा. कसं वांग, करंदी, कोळंबी असं हे वातूळ असतं ना, सगळ्यांना सूट होतं असं नाही, तर तुम्ही हिंग पण इथे घालू शकता. आता मी टोमॅटो घातलेला आहे नाही का, तर थोडासा म्हणून मी इथे या वेळेला चिंच नाही घालणार आहे, तर थोडेसे दोन तीन कोकमाचे तुकडे घालणार आहे. आणि त्याचबरोबर त्यावरती मी माझ्या हाताच्या अंदाजाने इथे मीठ घेते. तुम्ही तुमच्या अंदाजाने तुम्ही मीठ किती खाता त्यावर अवलंबून आहे, तसं तुम्ही मीठ घाला. इथे बघा तुम्ही पूर्ण असं मी ना मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, आता आपण काय करूया, यावरती ना ताट ठेवूया आणि ताटावरती पाणी ठेवूया. म्हणजे कसं वाफेचं पाण्यावरच आपल्याला वांगी आणि करंदी शिजून घ्यायची आहे. सात ते दहा मिनिटांमध्ये व्यवस्थित शिजल्या जातं. मी गॅस मिडियम केलेला आहे. आता आपण दहा मिनिटांनंतरच उघडून बघूया. चला पाहूयात आपण आपली भाजी झाली की नाही ते. वा बघा, मस्त सुकी झाली. तुम्हाला सुकी हवी असेल ना तर अशीच ठेवा, आणि जर थोडा रस्सा वगैरे करायचा असेल तर तुम्ही जे वाफेवर ताटात जे पाणी ठेवलेलं होतं ना मी, तसं तुम्ही ठेवून ते गरम झालं का मग तुम्ही त्यामध्ये भाजीमध्ये टाकू शकता. थोडा रस्सा होईल फतफतीत, पण आम्हाला असं सुकंच खायचं आहे ना भाकरीबरोबर, त्याच्यामुळे इथे आपली भाजी आता झालेली आहे.
हे बघा, पाहू शकता तुम्ही इथे आपली करंदी वांग मस्तपैकी तयार झालेलं आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.